नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. सगळ्यात सुरुवातीला मी काल जो Video केला होता त्याच्यामध्ये ST कर्मचाऱ्यांना भंगार असा शब्द वापरल्यामुळे खूप जणांनी रोष व्यक्त केला, काही जणांनी तर अगदी असभ्य भाषेत शिव्या दिल्या. ठीक आहे, मी माफी मागतो की प्रत्यक्ष कर्मचारी जे अतिशय मेहनतीनं काम करतात, कुठल्याही ह्याच्यामध्ये काम करतात, त्यांच्यासाठी तो शब्द नाही आहे. जे खरंच भंगार कर्मचारी आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून जी STची व्यवस्था भंगार केली त्याच्यासाठी तो शब्द होता. पण तरीही मी ज्या ज्या कर्मचाऱ्यांना, ज्या ज्या त्या काम करणाऱ्यांना त्यांच्या भावना दुखावल्या त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण नेमकं मी काल हा Video केला आणि जो आज पुरावा समोर आलेला आहे तो हिमाचल प्रदेशमधून. म्हणजे आमची एक मांडणी अशी होती, जरा शांतपणे समजून घ्या. एक तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे लोक आता सुट्ट्याचे गावाकडे जात असताना गणपतीसाठी नेमका त्या तोंडावर संप केला म्हणून लोकांचा संताप उसळला, म्हणून ती भंगार अशी भावना होती. पण मी आता जो सांगतो आहे तो पुरावा समोर आला हिमाचल प्रदेशमधला, म्हणजे कुठला ओल्ड पेन्शन स्कीम, जे पेन्शनर त्यांच्यासाठी जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी होती. Congress ने ती कबूल केली, Congress सत्तेवरती आली, आम्ही तुम्हाला ओल्ड पेन्शनप्रमाणे भरभक्कम अशी पेन्शनची सुविधा देऊ असं सांगितलं आणि 1.5 वर्षामध्ये ते सरकार दिवाळखोरीत आलं. आज 2 महिने झाले त्यांच्याकडे कर्मचाऱ्यांना पगार द्यायला आणि ह्या पेन्शनवाल्यांना पेन्शन द्यायला पैसे नाहीत. याच्यातला भ्रष्टाचाराचा मुद्दा नाहीये. STच्या संदर्भात आपण असं समजूयात की सगळे नीट काम करतायत. मुळात ही जी सरकार ज्या ठिकाणी आहे ती जी व्यवस्था आहे तीच कशी कुचकामी होत चाललेली हे आम्ही मुद्दा सांगतोय. आणि पुरावा जो मिळाला तो हिमाचल प्रदेशमधला. त्याचं कारण असं आहे की 1.25 लाख जवळपास तिथं पेन्शनर धारक आहेत आणि 1.5 लाखाच्या जवळपास कर्मचारी आहेत. हिमाचल प्रदेशच्या सरकारमध्ये जितके पेन्शनर आहेत जवळपास तितकीच संख्या हे कर्मचाऱ्यांची, म्हणजे कर्मचाऱ्यांच्या संख्या इतके पेन्शनरवाले आहेत की ज्यांना तुम्हाला पगार द्यायचा जे काम करतात तितकंच तुम्हाला जे घरी बसून आहेत त्यांना पेन्शन द्यायची म्हणली तर सरकारचं कसं व्हावं? आणखी सरकारला स्वतःचं उत्पन्न नसतं, परत लक्षात घ्या. सर्वसामान्य आपण माणसांनी जो कर देतो त्याच्यावरती सरकार चालू असतं. सरकारला स्वतंत्र उत्पन्न नावाची गोष्ट नाही. सरकारी व्यवस्था ही बांडगुळ आहे. हा शब्द कोणाला किती खटको, किती वाईट वाटो. आणि आम्ही जे मूळ आमचा आक्षेप आहे, नेहरूंनी जे हे समाजवादी भीकवादी असं जे आर्थिक मॉडेल उभं केलेलं आहे ते अवलंबलं तर तुमचा सत्यानाश होणार आहे आर्थिकदृष्ट्या, हे वेगळं सांगायची गरज नाही. कोणी कुठलाही भ्रष्टाचार केला नाही, काही नाही, शांतपणे सरकार चाललेलं असलं तरी सरकारचा जर तुम्ही आवाका प्रचंड करून ठेवला, गरजेपेक्षा जास्त लोकांची भरती, हाच एक भ्रष्टाचार आहे.
ST मध्ये सुद्धा गरजेपेक्षा जास्त जे कर्मचारी नेमले तर प्रत्यक्ष मरतो कोण आहे त्याच्यामध्ये ज्या लोकांनी मला भावना व्यक्त केली की तो जो प्रत्यक्ष ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे तो, कारण की जे काम करतात 8 तासाच्या नावाखाली 12-12 तास त्यांना ड्युटी करावी लागते आणि बाकीची जी फालचाड सगळी भरती करून ठेवलेली आहे तिथंच नाही, सगळीकडे तेच आहे. सगळ्या सरकारमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भरती करून ठेवायची आणि त्यांच्या पगार भत्ते आणि त्याच्या बोजाखाली ते सरकार कसं कोसळतं याचं हिमाचल प्रदेशमध्ये जिवंत उदाहरण आहे. हे असं का घडतं? प्रत्येक गोष्ट सरकारने करावी ही जी मानसिकता आहे ती नेहरू काळापासून आहे. नेहरूंनी हे जे समाजवादी मॉडेल उभं केलेलं होतं, म्हणजे एकतर एक मॉडेल जगभरामध्ये जे प्रसिद्ध होतं ते कम्युनिस्टांचं साम्यवादी मॉडेल होतं की ज्याच्यामध्ये पूर्णपणे सगळं सरकारच करणार आहे, तेही कोसळलं. आणि पूर्णपणे जे एक भांडवली मॉडेल जे अमेरिकेसारख्या देशांनी उभं केलं होतं त्याच्याही मर्यादा आपल्याला भांडवलशाहीच्या लक्षात येतात. ह्या सगळ्यातून एक विलक्षण वेगळं असं म्हणजे ज्याच्यामधून फक्त सरकारी कर्मचाऱ्याचा फायदा आहे, वरती बसणाऱ्या माणसाचा फायदा आहे, Delhi तल्या, मुंबईतल्या, छत्रपती संभाजीनगरच्या म्हणजे केंद्रीय पातळीवरच्या किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातल्या, आणि बाकी सगळ्या जनतेचं ते शोषण करतायत. अगदी मुठभर कर्मचारी, सरकारी नोकरदारांची मुळात संख्या किती आहे आम्ही हा वारंवार मुद्दा गांभीर्यानं समोर ठेवतो आहोत. ज्या ज्या नोकऱ्यांसाठी इतक्या मारामाऱ्या चालल्या आहेत त्यांची संख्या फक्त 3 कोटी आहे संपूर्ण भारतभरामध्ये मिळून. ह्या आत्ता जिथला समस्या चालू आहे त्या हिमाचल प्रदेशमध्ये 1.3 करोड म्हणजे लाख हे फक्त पेन्शनरधारक आणि 1.5 लाख काहीतरी सरकारी कर्मचारी असे सगळी मिळून जेमतेम संख्या 2.75-3 लाखापर्यंत आहे. संपूर्ण भारतभरमधले सरकारी कर्मचारी हे जे पेन्शनर वगैरे आहे त्यांची संख्या फक्त 3 कोटी आहे, लक्षात घ्या. या 3 कोटी त्या तिथलं तर प्रचंड धिंगाणा असा हिमाचल प्रदेशमध्ये 13,000च्या कोटीच्या बरोबर बजेटमध्ये जवळपास 10,000 पेक्षा जास्त कोटी रुपये ह्याच्यावरती खर्च व्हायला लागले पगार आणि पेन्शनवरती. म्हणजे तुम्ही हा घोळ काय ते लक्षात घ्या. एखादी व्यवस्था म्हणून आम्ही ते फार साधं सोपं बाळबोध सुटसुटीत समजावं असं उदाहरण शेतकरी चळवळीतलं देतो. नदीमधून पाणी काढलेलं आहे म्हणजे कराचा साठा आहे, त्याच्यामधून करातून पैसे निर्माण झालेले आहेत. हे पैसे सर्वसामान्य लोकांपर्यंत विकास कामासाठी पोहोचवायचे आहेत. सर्वसामान्य लोकांसाठी सरकार चालवायचं म्हणून जी व्यवस्था म्हणजे पाईपलाईन आहे, ती पाईपलाईन असं म्हणते आहे की हे पाणी पोहोचवण्यासाठी आम्हाला 70% पाणी पाहिजे, <clears throat> 77% आता तर म्हणजे हिमाचलच्या भाषेमध्ये. जर जी पाईपलाईन आहे ती असं म्हणत असेल की मी एकूण सगळ्या पाण्यापैकी 80% पाणी माझ्या ह्याच्यासाठीच खाऊन टाकणार असेल आणि 20%च पाणी जर पोहोचणार असेल सर्वसामान्य लोकांपर्यंत, अरे मग ती ही व्यवस्था टिकावी कशी? आणखी शेवटी ती पाईपलाईन जी आहे ती बांडगुळ आहे, ती काहीच करत नाहीये. पाणी जिथून गोळा होत आहे त्या नदीमध्ये लोकांनी दिलेल्या करातून आणि समोर पाणी पोहोचल्याच्या नंतर जे झाड जगणार आहे त्याला फळं लागणार आहेत, म्हणजे ते जे जे लोक कष्ट करतात, म्हणजे याच्यामध्ये शेतकरी आले, जे सर्व्हिस म्हणजे सेवा व्यवसाय देतात ते सगळे आले, उद्योजक आले, व्यापारी आले, हे सगळे म्हणजे ते झाडं आहेत.
त्यांच्यापर्यंत तुम्ही जर पाणी पोहोचवलं, खत पोहोचवलं, बी बियाणं नीट झालं तर ते वाढतील, फळतील, फुलतील, त्याला परत धनधान्य लागेल. पण जर मधलं जे काही पाईपलाईन आहे ती जर असं म्हणत असेल की मला जास्त पाण्याचा वाटा पाहिजे कारण की मी पाईपलाईन आहे, मी तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे, अरे हे टिकणार कसं? आणि हे नुसतं बोलायला ठीक आहे. सगळ्या समाजवादी चळवळींनी, सगळ्या डाव्या चळवळींनी वारंवार अशी मागणी केली की कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग पाहिजे, आता 8वा वेतन आयोग पाहिजे, महागाई भत्ते पाहिजे, बरोबर आहे. अरे पण हे कशाच्या जीवावरती? जर सरकारचं उत्पन्न 10 रुपये झालं तर सगळ्यांवरती मिळून जेमतेम 2.8, 28% रकमेपेक्षा जास्त सरकारी म्हणजे अशा यंत्रणेवरती खर्च करू नये हे अर्थशास्त्रातले तज्ज्ञ सांगतात, तर ती व्यवस्था टिकू शकते. कारण की जर जास्तीत जास्त पैसा लोकांपर्यंत पोहोचला, विकासाच्या कामापर्यंत पोहोचला तर लोकांच्या काय म्हणता येईल त्याला प्रॉडक्टिव्हिटीला, सृजनात्मकतेला वाव भेटेल, ते नवीन काहीतरी निर्माण करतील. आपल्याकडे जी म्हण आहे, सतीच्या घरी बत्ती शिंदळीच्या दारी हत्ती, जी प्रत्यक्ष संसार करते नित्यनेमाने, त्या नवऱ्याशी प्रामाणिक आहे, ती जी पतिव्रता आहे तिची काळजी घेतली गेली पाहिजे, तिच्या आरोग्याची काळजी घेतली गेली पाहिजे, तिच्या मानसिकतेची काळजी घेतली, न की जिची काही जबाबदारी नाहीये अशी जी बाकीची शिंदळ आहे तिला तुम्ही मात्र तिला कोड कौतुक करता, तिच्या दारी हत्ती देता, असं ते अतिशय अस्सल भाषे, इरसाल भाषेतली म्हण आहे. आपण थोडंसं ते बदलून घेऊया. जो प्रत्यक्ष काम करतो त्याच्यावरती पैसा जास्त खर्च व्हावा, इन्फ्रास्ट्रक्चर ते सगळ्यांसाठी आहे ना. एखाद्या गावामध्ये रस्ता होणे, वीज 24 तास असणे, बारामाही रस्ते असणे, पाणी त्यांना प्यायला व्यवस्थित मिळणे, पाणी नीट उपलब्ध असणे, उपलब्ध असलेलं पाणी घरापर्यंत पोहोचणे, रेल्वेचं जाळं, हे सगळे कामं कशासाठी आहेत? तर सर्वसामान्य लोकांना, त्याच्यामध्ये हे सगळे कर्मचारी पण एक सर्वसामान्य लोक म्हणून आलेच ना. तसं न करता म्हणजे विलासराव देशमुखांचं वाक्य याच Maharashtra तलं, एक वेळ विकास थांबवता येतो पण पगार थांबवता येत नाही. त्याचं कारण असं आहे की हे जे सगळे पगारदार आहेत, म्हणून मी हे शब्द जबाबदारीनं वापरतोय. तुम्हाला कोणाला किती राग येवो, संताप येवो, किंवा तुम्ही आमच्या या चॅनलवरती राग व्यक्त करा, हे जे सगळे पगारदार आहेत ते पगारखोर झालेले आहेत. जसं दरोडेखोर आपण म्हणतो, हरामखोर असं म्हणतो, तसं हे पगारखोर झालेले आहे सगळे सरकारी कर्मचारी. ज्या व्यवस्थेमध्ये तुम्ही 70-70% 80-80% जर रक्कमा, ह्या भ्रष्टाचार वेगळा बरं का, कागदोपत्री खर्च झालेली रक्कम इतक्या मोठ्या प्रमाणात ती पगारांवरती जर रक्कम खर्च होणार असेल तर ती व्यवस्था टिकणार कशी? कुठलीही. हे फक्त ST पुरता विषय नाहीये, हा हिमाचल पुरता विषय नाहीये. आता तेलंगणामध्ये समस्या सुरू झालेली आहे, त्याच्यानंतर ह्या कर्नाटकामध्ये समस्या सुरू झालेली आहे. हे जे सगळे फुकटांफाकटी, आपल्याकडं सुद्धा लाडकी बहीण योजना हे म्हणजे खड्ड्यात जायचंच लक्षण आहे. कुठलंही सरकार जेव्हा काहीच कारण नसताना फुकटा फाकटी उचलून पैसे द्यायची गोष्ट करतं, ते सरकार खड्ड्यात जाईल हे सांगायला वेगळ्या अर्थतज्ञाची गरज नाही. त्याच्यावरची ही उसंतवाणी. हिमाचल झाले आता तेलंगणा, पैशाचा ठणाणा झाला सुरू.
फुकटा फाकटी सारे भीकवादी सुरू वादावादी पगाराची. पगारच नाही कुठली पेन्शन, फुकट टेन्शन बजेटला. बोलताना गोड वाटे खटाखट, मिळे फटाफट फटके. सरकार आहे फक्त बांडगुळ, जगणार मूळ सांगा कैसे. उद्योग व्यापार सेवा आणि कृषी संपत्ती मुळाशी हेच खरे. समाजवादाचे नेहरू धोरण नाशाला कारण कांत म्हणे, नाशाला कारण कांत म्हणे. केवळ Congress च नाही, स्वतः पंतप्रधान मोदींनी रेवडी कल्चरबद्दल जे काही बोलले होते तेच आपल्या सुद्धा Maharashtra मध्ये आपलं सरकार हेच रेवडी कल्चर करत आहे. भाजपचं सरकार, भाजप प्रणित सरकार असलेलं सुद्धा कोणीही कुठल्याही कारणानं अशी जेव्हा फुकटम फाकटी वाटावाटी करतं त्याचे परिणाम काय होतील म्हणलं ना की वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्या सरकारी यंत्रणा, सरकारचं काम हे शासन करणं इतकंच आहे. कायदा सुव्यवस्था, परराष्ट्र धोरण, त्याच्यानंतर नाणे म्हणजे चलन, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच फक्त सरकारने सांभाळाव्यात, बाकीच्या गोष्टी समाजावरती सोपवाव्यात. समाज ते नीट म्हणजे समाजामधल्या वेगवेगळे घटक ते नीट पार पडतात की नाही इतकं फक्त बघावं. इतक्या मोठ्या केसेस पेंडिंग आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. कायदा आणि सुव्यवस्थाचे सगळी पोलीस यंत्रणा सोडून गेलेली त्याच्याकडे लक्ष द्या. ते सगळं सोडून देऊन तुम्हाला सांगितले कोणी हे नको ते उद्योग करायला. कुठलंही सरकार हे म्हणून म्हणलं ना, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, हे प्रत्येक ठिकाणी लागू होतं. ST महामंडळ असो किंवा आपल्याकडचे सहकारच्या नावाखाली सगळी बुजबुज, जिथं जिथं सरकारी पैसा आहे, ज्या शाळांना 100% अनुदान आहे त्या शाळांचा दर्जा घसरलाही वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये असं गमतीमध्ये म्हणत होतो की एखाद्या माणसाचं वाटोळं करायचं असेल तर त्याच्या नावानं 10 एकर कोरडवाहू जमीन करून द्या, 25 वर्षात त्या माणसाचं वाटोळं होतं, वेगळं सांगायची काही गरज नाही. तशा पद्धतीनं आहे ही जी ज्या कुणाचं तुम्हाला वाटोळं करायचं असेल त्याला सरकारी अनुदान द्या, ती गोष्टीचा डबडा वाजला म्हणून समजा. केवळ ST महामंडळात नव्हे, हिमाचलमधलं सरकार म्हणून नव्हे, तेलंगणातलं सरकार म्हणून नव्हे, कर्नाटकातलं म्हणजे काही Congress प्रणित सरकार म्हणून नव्हे, भाजप प्रणित सरकारांनी सुद्धा जेव्हा जेव्हा अशा योजना सुरू केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेचं वाटोळं होणार, ह्याच्यात काही वेगळं बोलायची गरज नाही. त्यामुळे या सगळ्या नेहरूच्या समाजवाद प्रणित ह्या सगळ्या ज्या आर्थिक नियोजनाच्या ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत या सगळ्या भीकवादी योजना तातडीनं बंद झाल्या पाहिजेत आणि ही धोरणं पूर्णपणे थांबली पाहिजेत, तर आणि तरच आपल्या अर्थव्यवस्थेला गती येऊ शकेल. रेशनवरती फुकट धान्य वाटप करणे हा सुद्धा सगळ्यात मोठा काय म्हणजे अर्थव्यवस्थेमधला अडथळा आहे. ज्या कुणाला वाटत असेल हे शेतकऱ्यांचं भलं आहे, शेतकऱ्यांचं भलं येणं झालेलं नाही. कृषी कायदे वापस घेऊन प्रचंड प्रमाणात मोदी सरकारने शेपूट घातलेलं आहे, शेतकऱ्याचं नुकसान केलं, अर्थव्यवस्थेचे नुकसान केलेलं आहे. त्याच्यामुळं केवळ हा एकापुरता म्हणजे आता हिमाचल पुरता विषय आहे किंवा ST महामंडळाचा आम्ही बोललो तो विषय नाही, हा व्यापक असा विषय आहे. या सगळ्या फुकटा फाकटीच्या नेहरू प्रणित समाजवादी ज्या व्यवस्था आहेत त्या बंद झाल्या पाहिजे. ही धोरणं पूर्णपणे बरखास्त झाली पाहिजेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.